आता मग ही इथली एअर झाली वाटतंय आता तुमची.
आमची एअर झाली आता, ही कंप्लीट झाली पूर्ण.
हां
बाराशे फूट काम केले आम्ही एरीत.
हां
पण आमचं जे पुढचं एरीवाला आहे का तो लय मा तो हे तो काय आमचं मशीन नाही आली नाही,
हां हां हां, त्याच्यामुळे तुम्ही अडकलात म्हणायचं.
अडकलात. पण आता आम्ही पंधरा वीस मिनिटं वाट बघणार आहेत आणि दुसऱ्या एरीत जाणार आहेत, त्याच्याकडे काय जाणार नाहीत आम्ही.
मग आता त्याचे अं, सगळी तयारी केली त्यांनी,
त्याने तयारी केली तरी पण मग त्याने आम त्याला काळजी असली पाहिजे ना थोडीफार, जशी आम्हाला काळजी तशी त्याला पण काळजी असली.
नुकसान होतंय, तुमचा टाइम वेस्टच जातोय सगळा,
टायमिंग म्हणजे आता काय सांगावं, आता आम्हाला आहे का बरोबर लय मोठं नुकसान झालं आजचं, म्हणजे आज दिवस बुडाला डायरेक्ट.
नुकसान होतंय.
आणि ते लक्ष पाहिजे शेतकऱ्याचं बी जास्त, पण ते काय शेतकरी आमच्याकडे लक्ष.
मग त्याला गरज नसल्याने वागतोय म्हणायचं तो.
हा,
ह्या मालकाविषयी काय तुमचं मत आहे?
तुम्ही ह्या मालकाविषयी काय म्हणजे तुमचे?
हे मालक म्हणजे का आम्हाला असे मालक आम्ही किती एरी जरी पाडल्या तरी भेटणार नाही तर, कारण हे मालक लय ग्रेट आहेत.
हां
आता जर त्यांना म्हणलं ना आम्हाला गरम भाकरी बिकरी करू तरी आणतील ते, त्याचा काही विषय नाही.
हां हां
पण आज
आज नाही भेटणार, आज नाही भेटणार, आज माणसं लग्नाला गेलेले.
पण आजची काही गरज नाही आहे, कारण आता काम संपलेलं आहे.
हां. म्हणजे आता पण आता तुम्ही पुढच्या एरियावर जाणार आहेत, मग ते ते मालक सोय नाही करू शकत का तुमची आता जेवणाची?
आता तो मालक जर आताच जर मशीन नाही येत नसेल तर तो किती कंजूस असेल ते आता आम्हाला समजेल तिथे गेल्यास नंतर. तसं हे मान मालक आहे ना एकदम ग्रेट माणूस होता.
म्हणजे असा मालक तुम्हाला आता बऱ्याच एरी झाल्या तरी भेटणार नाही.
नाही नाही,
हां,
यांना परत एखादी हे खालून परत इकडे ठेवावं लागेल, त्याला द्यावं लागेल.
आता आम्ही तात्याला येईल खांद्याला पैसे देणार आहेत आणि पुन्हा आडेपोर मारायला येणार आहेत.
एअर खांदायला म्हणजे तात्या ता- तात्याचे एअर तुम्ही किती आडेबोर घेतले?
आम्ही आता या एरियात बारा तेरा आडेपोर झाले असतील आमचे सगळे.
हां,
आम्ही नवं मशीन घेतलं आणि ह्याच एरीत फेडून टाकलं डायरेक्ट.
म्हणजे तात्याला म्हणजे तुम्ही चांगले पंधराशे सोळाशे फुट इथंच आडेबोर घेतले वाटते.
हा, आम्ही आता साठ सत्तर हजाराचं काम केलं एरीत.
हां,
म्हणजे पैसा भरपूर आहे, पण काय हे तारीवरली कसरत आहे आमच्या. जर तुम्हाला या गोष्टीबद्दल ऐकायचं असेल तर अमोल सागर
नाही, आणि तात्यासारखे मालक पण भेटले पाहिजेत ना तुम्हाला.
नाही, असे मालक भेटू शकत नाही. अहो तीन टाइम आम्हाला सकाळच्याला चहा असायचा, दुपारी जेवण असायचं,
हां
बारा एक दोन तवा पण
रात्री एक वाजू दोन वाजू चहा फिक्स असायचा
हां हम्म.
स्वतः बनवून आणायचे.
आणि स्वतः बनायचे.
आणि स्पेशल दुधाचा
हा स्पेशल. आणि त्याच्यात मस्त गोडी असायची, कारण ते आनंदातला चहा असायचा. आता आम्हाला दुःख होतंय तात्याची येर सोडून चाललो होतो आम्ही.
म्हणजे तात्याचे काय दोन शब्द आभार व्यक्त काय?
तात्या बोलतील आम्हाला आता जाता जाता तात्या दोन तीन शब्द बोलतील, कारण तात्याचं काय हो राहिलंय, तात्याला कळालं की हे जाता खेपी बी त्रास देऊ राहिले आपल्याला.
<laughs> म्हणजे निम्म काम तुम्ही तात्याकडूनच करून घ्यायला लागले वाटतंय.
भरपूर काम केलं तात्याने, म्हणजे सगळ्या नळ्या सोडल्या, प्रत्येक जणाला वर घेतलं, म्हणजे अशी अडचण कोणती येऊन दिली नाही आम्हाला.
हां हां हां,
प्रत्येक गोष्ट अशी आम्ही म्हणतो तशी केली,
म्हणजे भरपूर सहकार्य केलं बाबा.
भरपूर सहकार्य केलं. नवीन असल्यामुळे त्यांनी प्रत्येक गोष्टीचा हातभार लावला.
आता आता तुम्ही ज्या एरियावर जाणार आहे ते ते मालक जरा खटाळ वाटतोय जरा.
मालक लय खातं ह्याच्यात क्रिअर सोडायलाच या नाही.
क्रेन क्रेन नाही त्याची. मी आता आहे का त्याची पुरी नशाच उतरतो एकदा हे बाजून घे.
वडा दाद्या वडा सोड.
बोल बोलला ना मग.
बाळू त्याच्यापेक्षा खटाळे.
कशी तांदळा राहतो.
मोबाईल कुठे आहे माझा? नारायणची का पूर्ण म्हणजे पूर्ण उतरतो.
अरे अमोल, पान आण.
तुला
तात्या, पोरांनी बोर घेतले, शेवटचे काय तुमचे दोन शब्द त्यांच्या?
सांगा बरं दोन शब्द.
दोन शब्द.
फार सगळ्यांचं सहकार्य.
सहकार्य केलं म्हणजे बोर व्यवस्थित घेतले बाबा.
हा.
तक्रार काय बाबा, जादा त्रास दिला की बा?
काही तकलीफ वगैरे पोरांनी दिली का?
उलट हसत खेळत मनोरंजन झालं सगळं आमचं. अजून एक दोन दिवस असं वाटत होतं इथंच राहावा, तर ते काय आता नाही जावं लागतंय, बोर संपले, त्यामुळे आम्ही ये सुविधा आहे.
बोर संपले.
काय तर एखादं एक्स्ट्रा बोर घेऊन द्यायला पाहिजे होता तुम्ही.
तुमच्या पदर एखादा एवढं मालक चांगले आहेत, तुम्ही एखादा एक्स्ट्रा घेऊन द्यायचा ना.
हा, उद्या टोपीन
तर आता नको बोल.
अरे तुला काय सांगितलं होतं नारायण, तास भरात ये, आम्ही तास झालाय मशीन काढून बसलो.
पंचावन्न आहेत. आता आमचा गडी तापलेला आहे पुढच्या एरियाला.
हा.
ते जर मालक जर असा पुढचा जर खाट्याला लागला
हा.
अरे तू बाळ्याला सांगितलं, बाळे बाळे बस.
तर या अशा भावना व्यक्त होतात या फोनवरती.